न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बातमी kalyan इथून आहे. kalyan च्या durgadi किल्ल्यावर kalyan न्यायालयाचा महत्वाचा निर्णय घोषित झालाय. आज kalyan दिवाणी न्यायालयानं 43 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर durgadi किल्ल्याच्या प्रकरणात महत्वाचा निर्णय दिलाय. 1974 मध्ये मजलिसे मुशावर संघटनेनं या किल्ल्यावर मुस्लिम धर्मांच्या ईदगाह आणि मशिदी यांच्या मालकीचा दावा केला होता. मात्र न्यायालयानं या दाव्याला फेटाळून टाकलेला आहे आणि किल्ल्याची जागा शासनाच्या मालकीची असल्याचं स्पष्ट केलंय. या निर्णयाचं शिवसेना, भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनांनी स्वागत केलेलं आहे.
1976 साली मजलिसे मुसावीर या संघटनेनं दावा दाखल केला होता. तो दावा त्यांना त्या durgadi किल्ल्याची मालकी हक्क आणि तिथं मस्जिद आहे आणि एक ईदगाह आहे, त्याच्या अनुषंगाने त्याची मालकी मिळावी म्हणून तो दावा दाखल केला. त्या दाव्यामध्ये निशाणी 84वरती कोर्टाने हुकूम केला की जैसे ती परिस्थिती मेंटेन करावी. परत 1994 साली निशाणी 131 आणि 137वरती कोर्टाने हुकूम केला की महाराष्ट्र शासन जे आहे त्यांनी durgadi किल्ल्याची दुरुस्ती करावी PWD डिपार्टमेंटमार्फत आणि त्याचा अहवाल सादर करावा. मग त्या अनुषंगानं दुरुस्तीचे अधिकार शासनाला दिले आणि ही जी जागा आहे ती मुळात शासनाची आहे, शासनाच्या मालकीची आहे आणि त्या जागेवर कुणालाही हक्क सांगता येणार नाही अशा शासकीय कागदपत्राच्या आधारे शासनाने त्याची बाजू मांडलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांचं जे लिखित जबाब आहे तो पण कोर्टात दाखल केलेला आहे. त्यानंतर या दाव्याच्या कामी 1966 साली शासनाने ह्या जागेचा ताबा घेतलेला होता आणि kalyan महानगरपालिका, तत्कालीन जी kalyan नगर परिषद होती त्यांना ती जागा अलॉट केली होती आणि kalyan नगरपालिकेने त्यांच्या अखत्यारीत या जागेचा उपयोग करावा आणि वेगवेगळे कार्यक्रम घ्यावेत असंही केलं होतं. परंतु त्या अनुषंगानं कारवाई न केल्यामुळे kalyan नगरपालिकेकडून ती जागा परत शासनाने ताब्यात घेतली आणि आज रोजी त्या जागेचं मालक शासन आहे. त्या ठिकाणी विधिमंडळात वेगवेगळे प्रश्न विचारले गेले होते, त्या प्रश्नाला उत्तर दिले गेली आणि शासनच या जागेचा मालक आहे. या ठिकाणी जर कुठल्याही कार्यक्रम किंवा धार्मिक कार्यक्रम घ्यायचे असेल तर शासनाची म्हणजेच कलेक्टरची परवानगी घ्यावी लागते आणि हा दावा मुदतबाह्य झाला, म्हणजे मुदतीच्या आत दाखल केला नाही म्हणून मेहरबान कोर्टाने त्याच्यावरती एक प्राथमिक मुद्दा काढला होता. त्या मुद्द्याच्या आधारे सदरचा दावा आज रोजी निकाली काढलेला आहे. त्यामुळं मुळात जागेची जी मालकी आहे ती शासनाचीच आहे आणि शासनच या जागेचं मालक आहे हे सिद्ध झालेलं आहे आणि शासनाला या जागेचा वापर करण्याचे पूर्ण अधिकार आहे.
1971मध्ये ठाणे जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात ही जी आपण वास्तू बघतो आहोत, ही वास्तू मंदिर म्हणून त्यांनी जाहीर केलेली आहे. ही मंदिर का मस्जिद म्हणून चौकशीचा अर्ज होता. त्यामध्ये हिंदूंच्या बाजूनी भाऊसाहेब मोडक यांनी चांगल्या रीतीने हा दावा दाखल केला, आपलं म्हणणं मान्य केलं आणि मस्जिदला कुठल्याही प्रकारच्या खिडक्या नसतात, या वास्तूला खिडक्या आहेत आणि या ठिकाणी मूर्ती उभी राहण्यासाठी म्हणून जागा आहे, जिथे देवालय आपण म्हणतो. आणि या सगळ्या देवालयाच्या दृष्टिकोनातून असलेली वास्तू हे मंदिरच आहे हे शासनाने तेव्हा जाहीर केलं. आणि 1976मध्ये हे मंदिर नसून मस्जिद आहे याकरता म्हणून 75/1976 असा दावा ठाणे जिल्हालयात चालला आणि तो ठाणे जिल्हा न्यायालयातून तो kalyan जिल्हा न्यायालयामध्ये वर्ग करण्यात आला. त्याचा नंबर 305/213 असा होता. त्यावेळा त्यांनी असा अर्ज केला की हा वखफ आहे, त्यामुळे हा दावा kalyan जिल्हा न्यायालयात न चालवता तो वखफ बोर्डाकडे वर्ग करावा. हा सुद्धा अर्ज त्यांनी न्यायालयाने, kalyan जिल्हा न्यायालयाने फेटाळला. आणि आत्ता हे मंदिरच आहे, सरकारने जो निर्णय दिला आहे तो योग्यच आहे असा निर्णय झालेला असल्यामुळे आम्हा सगळ्यांना आनंद होत आहे. हिंदू मंच अध्यक्ष म्हणून आत्ता माझ्याजवळ जबाबदारी आहे. माझं नाव दिनेश श्रीराम देशमुख. दुर्गा माता की जय.
चा विजय आहे, सत्याचा विजय आहे. गेली 50 वर्ष durgadi किल्ल्याचा जो दावा काही धर्मीयांनी त्या ठिकाणी आमच्या विरोधात टाकला होता, हा किल्ला खरं तर शासनाचा माध्यमातून या ठिकाणी सर्व कार्यक्रम आणि त्याची नेमणुका होत असतात. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि याच्यावर कुठलाही दावा हा चुकीच्या पद्धतीने टाकला गेला होता. तो आज कोर्टाने खऱ्या अर्थाने हिंदू धर्माला एक न्याय दिलेला आहे, सत्याला न्याय दिलेला आहे आणि हा हिंदुत्वाचा विजय असंच मी म्हणेल. हा मुस्लिम धर्मियांनी दावा टाकला होता की हा किल्ला हा मुस्लिम धर्माला मिळावा म्हणून त्यांनी हा दावा टाकलेला होता, परंतु हा छत्रपती शिवरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, ही सर्वज्ञात आहे, इतिहास आहे. 1656 सालापासून या किल्ल्यावर छत्रपती शिवराय स्वतः येऊन गेलेले आहेत. एवढं सगळं असताना हा चुकीच्या पद्धतीने दावा टाकलेला होता आणि याच्यासाठी गेली 50 वर्ष kalyan शहरातील हिंदू बांधव याच्यासाठी भांडत होते आणि आज खऱ्या अर्थाने 50 वर्षानंतर न्यायालयाने आम्हाला न्याय दिलेला आहे. याचा खूप आम्ही मनापासून स्वागत करतो आणि संपूर्ण हिंदू समाजाचा याचा एक मोठा विजय झालेला आहे असं आम्ही मानतो.
सर्व kalyan डोंबिवली असेल किंवा ठाणे जिल्ह्यातील असणाऱ्या आम्हा सर्वांना की जे बाल्यावस्थेपासून आमची सर्वांची जी आस्था होती, या आस्थेचं जे स्थान होतं ते आज पुन्हा एकदा त्या निर्णयामुळे ते मंदिरच आहे म्हणून न्यायालयाने जे घोषित केलं त्याबद्दल मी न्यायालयाचं, खूप खूप धन्यवाद देतो. आणि यामध्ये मी फक्त शासनाला एवढंच विनंती करणार आहे की आज झालेल्या निर्णयाची येणाऱ्या काळामध्ये ही योग्य प्रकारे अंमलबजावणी करणं ही गरजेची असते, ती शासनाने सुद्धा करणं हे अपेक्षित आहे. मी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांनी असेल, स्वर्गीय दिघे साहेब असतील, त्याचबरोबर सर्व हिंदू संघटना असतील की ज्यांनी यामध्ये घेतलेली प्रचंड मेहनत यामुळे ते सहजपणे शक्य झालं. तर आमच्यासारख्या सर्व या भागात राहणाऱ्या सर्वांचं मत आहे. त्यामुळे असेच अनेक विषय ते गेल्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. श्रीमलंग हा सुद्धा विषय जो आहे तो गेल्या वर्षानुवर्ष असाच प्रलंबित आहे. त्याही विषयामध्ये जातीने लक्ष घालून त्याही विषयाला लवकरात लवकर मार्गस्थ करणं हे सुद्धा गरजेचं आहे असं आम्हा सर्वांना वाटतं.
kalyan दिवाणी न्यायालयामध्ये सदरच्या खटल्याबाबतचा सुनावणी होती आणि आमच्या माहितीप्रमाणे ती सुनावणी आज सकाळी पार पडलेली आहे आणि त्याबद्दलचा शासनाच्या बाजूने सदरचा निकाल लागल्याचे सध्या पत्रदर्शन मीडियामध्ये जोपर्यंत निकालाचे प्रत हे आपल्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत त्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही. त्या अनुषंगाने आज दुर्गाडी परिसर हलक्या संपूर्ण याच्यामध्ये पूर्ण परिमंडळ 3 मध्ये योग्य तो पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी योग्य तो बंदोबस्त ठेवलेला आहे. कोणत्याही प्रकारच्या त्या ठिकाणी शांतता भंग होऊ नये म्हणून सदरचा बंदोबस्त सगळीकडे ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे सध्या परिस्थिती शांत आहे. त्यामध्ये कोणत्याही अफवावरती कोणत्याही नागरिकांनी विसंबून राहू नये अशा प्रकारचं आवाहन ठाणे पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे. त्याबद्दलचं जे काही कोर्टाचे ॲग्रीमेंट्स आहे किंवा त्याबद्दलचं भाष्य करणं आता योग्य होणार नाही. जोपर्यंत कोर्टाची निकालाची प्रत आपल्याकडे प्राप्त होत नाही तोपर्यंत त्याबद्दलचं काही भाष्य करणं अधिकृतरित्या योग्य होणार नाही. पण प्राथमिक माहितीनुसार जो दावा होता त्यामध्ये शासनाच्या बाजूने सध्याचा निकाल लागल्याबाबतचे प्राथमिक माहिती आहे आणि त्या अनुषंगाने योग्य तो बंदोबस्त सर्व परिसरामध्ये ठेवलेला आहे. durgadi killa असेल किंवा सगळ्या ठिकाणी आपण बंदोबस्त ठेवलेला आहे, जेणेकरून या अनुषंगाने कोणत्याही प्रतिक्रिया उमटू नये त्याकरता हा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे आणि सगळीकडे वातावरण शांत आहे.
बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध सर्वत्र नोंदवण्यात येतोय. kalyan आणि डोंबिवलीमध्ये बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ मोठं निदर्शन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि फडके रोड इथं एकत्रित आलेल्या नागरिकांनी बांगलादेश सरकार विरोधात घोषणाबाजी केली आणि जय श्रीरामचे नारे लावले. हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचारांवर आवाज उठवण्यासाठी नागरिक एकत्र आले आहेत.
बांगलादेशमध्ये ज्या घटना घडतायत त्याचा निषेध म्हणून पूर्ण देशभरामध्ये आज विविध ठिकाणी निदर्शनं झालेली आहेत. आज kalyan मध्ये देखील बांगलादेशातला निषेध करण्याकरता सकल hindu समाजाच्या वतीने, hindu मंचाच्या वतीने या ठिकाणी निदर्शनं करण्यात आली. सर्व क्षेत्रातले, सर्व पक्षातले, सर्व हिंदुत्ववादी जनता छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये येऊन त्यांनी बांगलादेशवासियांचा निषेध केलेला आहे आणि पूर्ण जगातला hindu समाज हा बांगलादेशीय हिंदूंच्या पाठीशी भक्कमपणे आहे हे दाखवण्याचा एक हा छोटासा प्रयत्न आहे. भविष्यामध्ये जर का बांगलादेशामध्ये सुधारणा नाही झाली तर निश्चितपणे आक्रमकपणे हाच hindu समाज आणखीन तीव्रपणे आपली भावना व्यक्त करेल.
दिल्लीतील राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय. दिल्लीमध्ये सध्या राजकीय वातावरण तापलं असून संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये तीव्र आरोप आणि प्रत्यारोप सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त अजित पवार यांनी दिल्लीत त्यांना भेट दिली आहे. या भेटीवर आता राजकीय वर्तुळात सुद्धा चांगलीच चर्चा सुरू आहे.
काय चर्चा झाली दादा?
आज साहेबांचा वाढदिवस आहे, उद्याच्याला काकींचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे त्या दोघांचं दर्शन घेण्याच्या करता आम्ही त्या ठिकाणी आलेलो होतो. दर्शन घेतलं, चहा पाणी झालं, इतर वेगवेगळ्या प्रकारे साधारण काय इकडं काय चाललं आहे, तिकडं काय चाललं, म्हणजे जनरल परभणीला काल असं का घडलं किंवा इतर ठिकाणी काय चाललं आहे, अशा सगळ्या चर्चा झाल्या. इन जनरल चर्चा त्या ठिकाणी झाली. आणि पार्लमेंटमध्ये लोकसभेत लोकसभा का कमी चालली, राज्यसभा का कमी चालली, आमचं मंत्रिमंडळाचं बाकीचं कधी मंत्रिमंडळाचा विस्तार त्या ठिकाणी होणार आहे, आमचं अधिवेशन केव्हा आहे, अशा जनरल चर्चा ज्या नेहमीच्या असतात तशा पद्धतीने चर्चा झाली आणि चहा पाणी नाश्ता झाला. आता आम्ही निघालेलो आहे.
पवार कुटुंब एकत्र येतोय का?
नाही नाही, राजकीय विषय कसले
लगेगा
नाही, मग ते आपण चर्चा करतोच ना. आता सगळ्यांना, तुम्हा पत्रकारांना पण एक क्युरियोसिटी आहे ना, महाराष्ट्राचं आम्ही तिघच जण, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री झालेत, बाकीचं मंत्रिमंडळ 40 लोकांचं कधी होणार? कारण 16 तारखेपासून अधिवेशन आहे, अधिवेशनामध्ये बिलं आहेत, अधिवेशनामध्ये इतर कामकाज असतं, त्यावेळेस त्याची उत्तरं देण्याच्या करता त्या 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 डिपार्टमेंटचे संबंधित मंत्री असण्याची गरज असते. ह्या सगळ्याच्या सर बहुतेक 14 तारखेला होईल, बहुतेक.
पवार कुटुंब एकत्र येतोय का राजकारणात परत?
आजचा दिवस साहेबांचा वाढदिवस आहे. 12 डिसेंबरला सगळेजण येऊन साहेबांना भेटत असतात, साहेबांचं दर्शन घेत असतात, शुभेच्छा देत असतात. त्याच हेतूने आम्ही सगळे आलेलो होतो.
संजय राऊत पण म्हणाले की ना त्यांनी टीका केली.
नाही, मी घरातलंच आहे ना, मी काय मला काय.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नाशिकमध्ये मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेनं एका मोठ्या यशाची नोंद केली आहे. चोरीची मोटरसायकल ताब्यात घेतल्यानं एक आरोपी सुद्धा पकडण्यात आलेला आहे. पोलिसांनी आरोपीकडून 18,000 रुपये किमतीची गाडी जप्त केली आहे. इगतपुरीमध्ये गुटखा जप्त करण्यात आला. इगतपुरी पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारावर साधारण 1.5 कोटींचा प्रतिबंधित गुटखा जप्त केलाय. या कारवाईमध्ये एक आरोपीही ताब्यात घेण्यात आलाय आणि पुढील कारवाई आता पोलीस करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतायत याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत रहा police Maza news. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.